नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाची नवीन सुरुवात असं म्हणत अभिनेत्री अमृता खानविलकर हिने तिच्या नवीन घरामध्ये गृहप्रवेश केला. या गृहप्रवेशाचा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील व्हायरल झाला. पण हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी अमृताला अत्यंत वाईट पद्धतीने ट्रोल केलं आहे. अमृता खानविलकर या व्हिडिओमध्ये तिच्या आई वडील आणि बहिणीसह गृहप्रवेश करत असताना दिसली. पण या व्हिडिओमध्ये तिचा नवरा हिमांशू मल्होत्रा कुठेच दिसला नाही. तेव्हा नेटकऱ्यांनी अमृताला ट्रोल करण्यास सुरुवात केली. यात कुठेच तुझा नवरा दिसत नाही असं या व्हिडिओवर कमेंट्स करण्यात आले आणि यावर अमृताने देखील या नेटकऱ्याला चोख उत्तर दिलेलं पाहायला मिळालं आहे. जाऊन माझ्या यूट्यूब चॅनेलच्या व्हिडिओला बघा असं अमृता खानविलकरने या नेटकऱ्याला उत्तर दिलं आहे. अमृताच्या यूट्यूब चॅनेलवरच्या व्हिडिओवर तिच्यासोबत तिचा नवरा देखील दिसत आहे. तर अजून एका नेटकऱ्याने हा तुझा आनंद एकटीच कसा साजरा करत आहेस असं कमेंट केलेलं आहे. त्यावर उत्तर देत अमृताने म्हटलंय, माझ्या मागे बघा, माझी आई आहे, वडील आहे, बहीण आहे. हे तुम्हाला का दिसत नाही? याबद्दल मला खरंच काही समजत नाही. हेच माझे आधारस्तंभ आहेत. फक्त त्यात काही कारण शोधत बसू नका. असे सडेतोड उत्तर अमृता खानविलकर हिने ट्रोल करणाऱ्या नेटकऱ्यांना दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अमृता खानविलकर आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.